अख्ख्या गावाला पुरतील एवढे लाडू केलेलं. तर माझं काम एवढंच होतं की मला हे सगळे लाडू पोचवायचे हॉलवर. मग काय, एक कॅरेट घेतले आणि कॅरेटच्या आतमध्ये असं प्रॉपर प्रकारे पेपर हातरून घेतला. पेपर एकदम कडकमध्ये हातरला, कारण लाडू आपला हलला नाही पाहिजे. लगेच लाडू भरायला सुरुवात केली. आपल्या लाडूची क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर बरं का. जवळजवळ 2 ते 3 हजाराच्या वर लाडू होते. सगळे लाडू कॅरेटमध्ये भरले. कॅरेट एकदम गच्च झालं आणि कॅरेटला गिफ्ट रॅप केले का रॅप करून टाकलं. एक पण लाडू फुटला नाही पाहिजे. स्कूटीवरती कॅरेट टाकलं आणि छोटा टायगर आणि मी चाललो डायरेक्ट पोचवायला. तर मी चाललोय आज आरपळमध्ये साई आशीर्वाद ह्या हॉलवर. ही तो एक बारशाचा कार्यक्रम होता, ती ऑर्डर आपल्या केटर्सकडे होती. आल्या आल्याच बारक्या म्हणतोय असा, वा जेवणाचा वास बाहेर पावतो ती, लवकर आत जायला पाहिजे बाई. मग काय, कॅरेट घेतलं आणि डायरेक्ट आत सुटलो. जेवण काय अजून सुरू झाली नव्हती. आपला आजचा मेन्यू असा आहे, व्हाईट राईस, पुलाव राईस आणि कुर्मा भाजी. तर कुर्मा भाजीला तर मीच कोथिंबीरचा तडका दिला आणि वरण पण होतं, म्हणजे आपला दाल तडका. आणि त्याच्यानंतर शेवटचा मेन्यू म्हणजे तळण. तळण झाल्यानंतर स्वीटमध्ये आपल्याकडे बासुंदी पण होती. बासुंदी काय अजून आली नाही. छोट्या टायगरने आल्या आल्या त्यावर ताव दिला. जेवण करून आम्ही डायरेक्ट चाललो घरी. घरी आलो, पोराच्यात बसलो, ऑनलाईन कस्टम खेळायचा बेत झाला. फ्री फायर व लहानपणीपासून बेकार नाद. तेवढ्यात गणूबाई आले आणि मला म्हणले जायचं आपल्याला बाहेर. गडी माझ्यासमोर बोलतोय पोरी संग. आता ह्याला कोण सांगणार आपण लय खेळ खेळून बसलोया. तुम्हाला एक लाख मोलाची गोष्ट सांगतो, पोरीच्या नादी लागण्यापेक्षा आहे ना पैशाच्या नादी लागा. पोरीचं काय, पोरीच्या बापाला विकत घेऊ, ती पण थट्टात. तेवढ्यात आपल्याला शिवम शेट भेटले. शिवम शेट आजकाल काम करायला लागल्यात बरं का. बाबू जातोय डेअरीवर. आकाशला ब्लॉगमध्ये घेऊन डायरेक्ट चाललोय मालगावला. मालगावला गेलो ना आपल्याला मालगावमध्ये भेटतोय कोण? रावदाडीचा ढाण्या बॅग, म्हणजे आपला शिवम ढाणे. आजचा ब्लॉग इथे एंड करतो. आवडला असेल तर like, share, comment, subscribe, follow करून टाका.